हा एकशे तीस आहे, हा कमी आहे.
वीस नको करू, येतो लगेच. ओय, नको. गाडी हलवायला लागतीये. नाशिकच्या स्टेशनी जाताना आता डिझेल भरायला थांबलोय. हे दरवेळेच हे विषय, गाडी हलवून डिझेल भरावं लागतं जोरात. अजून
काय?
पाच हजार शंभर भरले. भरलं का बरोबर? त्याच पेट्रोल पंपावर कपडे वगैरे चेंज करून घेतले. आता कसं नाईटचा प्रवास म्हणजे रात्रीचा प्रवास म्हणजे आपला जरा कम्फर्टेबल पाहिजे. त्याच पेट्रोल पंपावर पेट्रोल भरलं. आता कपडे वगैरे चेंज करून आता गाडीत जायचं डायरेक्ट नाशिकलाच. आता मध्ये आता जेवायला थांबू आता कुठेतरी. तर आपण थोडं जेवायला थांबलोय. गाडी लावली आहे मागं, दिसते का? या हॉटेलमध्ये जेवायला थांबलोय. पापड वगैरे आलाय, पुलाव. हे हॉटेल आहे मा वैष्णो देवी रेस्टॉरंट. भाऊ खरं सांगतो, अजिबात इथं अजिबात खाऊ नका. एवढं नकली जेवण होतं ना, मी जेवणाला कधी नावं ठेवत नाही, पण कधीच खाऊ नका. यांना स्पायसी सांगितलं तर यांनी त्यात मिरची टाकून दिली. एवढं खराब होतं ना म्हणजे.
आपण स्पायसी नाही सांगितलं, आपण म्हणलं नॉर्मल. <clears throat> इकडं कसं असतं, आपली आपलं स्पायसी इकडचं स्पायसी लय वेगळं आहे.
हां हम्म
त्या दिवशी स्पायसी मागितलं तर एकदम नॉर्मल दिलं, म्हणून आपण थोडंसं नॉर्मल, जास्त स्पायसी नाही म्हणलं नॉर्मल. पण त्यांनी उद्या म्हणजे आता आम्हाला अक्षरशः आईस्क्रीम खावं लागतं.
तर खावं लागतं. एवढं तिखट होतं ना, ते तिखटाचं हेच आहे ना, एवढं असलं म्हणजे वेगळ्याच प्रकारचं तिखट होतं काहीतरी.
तिखट म्हणजे त्यांनी काय केलं, भाजी
आणि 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 टेस्टच नव्हती, फक्त तिखट होतं.
तिखट म्हणजे त्यांनी भाजी केली, भाजीमध्ये फक्त त्यांनी मसाला टाकला, टेस्ट टेस्टलेस, फक्त मसाला.
हम्म त्यामुळे अजिबात इकडं इंदोरच्या पुढं तीस किलोमीटर इंदोरच्या पुढं अजिबात येऊ नका इथं.
हा या वैष्णोदेवी हॉटेलला
आजची गुच्ची खावा जो कोणी.
टीव्ही
<laughs> राम राम मित्रांनो, गुड मॉर्निंग. आत्ता आपण नाशिकच्या वणी इथं सप्तशृंगीच्या इथं आलोय. अजून वरती जायचं आहे आपल्याला. आणि हा जो नजारा दिसतोय ना, हा हा ना एकदम सह्याद्रीचा सुंदर एकदम नजारा दिसतोय. आणि हा समोर दिसतोय धोडप किल्ला. हे आपण नाशिकची सिरीजमध्ये आपण हे कव्हर केलंय, पण हा जो नजारा तो आत्ताच बघायला भेटतोय, सह्याद्रीचा नजारा. धन्यवाद. पोचले आपण वणीच्या इथं, सप्तशृंगी गडावर जायचं आता. इथं दिसतंय सप्तशृंगी गड आहे. आता रोपवेने जायचा विचार चालू आहे, बघू आता. रोपवेच्या इथं आलोय. ही बिल्डिंग आहे, या बिल्डिंगमधनंच रोपवे आहे आपल्याला. आता इथून तिकीट काढले आपण. आता चल पुढं पुढं डायरेक्ट रोपवेने जायचं आता आपण. ही सगळी दुकान आहे, रोपवे पण दुकानं ठेवली. रोपवेच्या इथं आलोय. रोपवे शेजारचा रोपवे चाललाय आता वरती. शेजारचा असं चाललाय तसं आपला पण वरनं येईल खाली. आपला रोपवे आलाय खाली आता.
आपला रोपवे.
आपण म्हणजे बसायचं आहे का तो पण पण आहे. हे मेट्रो सारखंच वाटतंय आपण. अरे आपण एक एक
आता आपला नंबर आहे भाऊ जायचा.
मेट्रो नाही, रोपवे. ए मला
होय होय इच्छा गावात.
कसलं आहे दिसायला एकदम. इकडेच बसतो मी. वरती सप्तशृंगी गड दिसतोय आणि आपला रोपवे चालू झालाय.
तेच सांगतोय लायकीची सवय मला नुसतं आगाऊपणा करायचा.
काय मग भाऊ वरनं कडनं उतरलोय आता. ए आरसा पण आहे राव, कशाला? शृंगी मातेच्या इथं वरती पोहोचलोय आपण आता. सूर्यनारायणाने जे दर्शन दिले, समोरचा दिसणारा हा मार्कंडेयगड. पण मागच्याच दोन तीन महिन्यापूर्वी आलो होतो. सुंदर दर्शन झालं. ही सप्तशृंगी माता मंदिर बघा. दर्शन मस्त झाले. आता परत
वातावरण एवढं भारी होतं आणि दर्शन लगेच एक थोड्या वेळात आपलं झालं पेट्रोल पुढं.
रोपवेमधनं उतरलोय आपण खाली. रोपवेची फिलिंग पहिल्यांदाच झाल्यामुळं आपण हा इथला रोपवे चांगला आहे बरं का. रायगडचा ओपन आहे, इथला बंद रोपवे. चांगला होता पण रोपवे. खेळणी बिळणी काय घ्यायची कोणाला?
नको.
ऑर्डर करा ऑनलाईन.
ड्रायव्हर चेंज आहे आता.
कंटाळलेली अवस्था आहे आमची जरा.
रूम रूमचा शोध चाललाय आता.
थर्ड ड्रायव्हर थर्ड ड्रायव्हरलाच पहिला.
काय सगळेच थकलेत आता. किती सहावा सातवा दिवस. तू तू नाही थकलाय, तुझा हे थकलाय,
नाही नाही ते जाऊ दे ना तुझी चुकला चुकला. कंडिशन कंडिशन चांगलं कंडिशन आता काय झाली?
तुझा आजार थकलाय. कंडिशन आता तो एका मांडीवर बसलाय, त्याच्यावर थोडं म्हटला.
फोड फुटला, फोड फुटला. काय नाही, काय नाही मित्रांनो, तोंडात एक फोडा आला तर तो फुटलाय.
आलोय आपण नाशिकमध्ये. वणीचं दर्शन करून आपण डायरेक्ट रूममध्ये आलोय. हे अशी रूम आहे आणि ही एक रूम आहे आणि समोर एक रूम आहे. असे दोन रूम घेतलेत आपण. इथंच आज राहायचं आहे, जरा आराम करायचा आहे आणि संध्याकाळी आपण एक काम आहे ते तेवढं करायचं आहे आणि पुण्याला निघायचं आहे, बस एवढंच फक्त. बाकी आता आराम, खूप कंटाळा आला आहे. आम्ही कंटिन्यू प्रवास करतोय, जवळजवळ पाच ते सहा दिवस झाले, चार चार ते पाच दिवस झाले आम्ही आराम कंटिन्यू ड्राईव्ह करतोय, कंटिन्यू प्रवास करतोय. त्याच्यामुळे आता आरामाची गरज आहे. चला आराम करतो जरा. आत्ता आपण थोडं नाश्ता करायला चाललोय. काय आहे, भूक लागली. आत्ता एकदा नाश्ता केला ना की परत ह्याची गरज नाही, जेवायला उठायचीच गरज नाही. एकदा नाश्ता केला की आपण डायरेक्ट झोपी जाणार. तर जवळ एक हॉटेल होतं, सुरभी हॉटेल, तर नाश्ता करायला आलोय. पण सुंदर नाश्ता एकदम.
बरोबर. हा
हॉटेलचा ॲम्बियन्स पण चांगला आहे. नाश्ता आता आपण टेस्ट करू परत.
मग काय, हो सगळं सगळंच. हा
आता मस्त हॉटेलमध्ये जाऊन पडी द्यायची, कारण झोपलोच नाहीये.
हो ना, तर
नुसतंच आपण म्हणतोय झोपायचं झोपायचं, आरामच होत नाहीये. आता मस्त आरामच करतो, बाकी काय नाही. आता डायरेक्ट उठल्यावरच भेटू आता परत. आत्ताच आवरून फ्रेश वगैरे झालोय, चांगली झोप झाली. तर कंटाळा तर खूप आला होता आणि त्यामुळं दिवसभर आज झोपण्यातच गेलाय. कुठं काय बाहेर नाही, काय नाही, काय नाही, कुठं फिरायला नाही, काय नाही. नाशिकमध्ये आलोय फक्त. आता आवरायचं, बघायचं पुढचा प्लॅन बघायचा, नाहीतर आता पुण्याला जायचं. आता नियोजन करायचं आपल्या घरी, कारण रात्री पोचलं तर चांगलं होईल. उद्या काम आहेत बरीच, मग आता निघायचा प्लॅन चालू आहे. खायला काहीतरी घ्यावं घर घरी, त्यामुळे मिठाई घेऊ. मंदिरामधनं आता मिठाई घेतली आहे. विराज थांबलाय पुढं, जेवायला आलोय राजेश हॉटेलचे. तर नाशिकमध्ये काय थांबलो नाही. लय भारी झालं, तुम्ही यायला पाहिजे होते. हे आपले सर आहेत, बबलू सर. <laughs> म्हणजे जवळपास सहा ते सात दिवसात महाराष्ट्रातलं जेवण खाते.
कॅमेरे बंद
काय रे, कसं आहे जेवण, चांगलं आहे की नाही?
नाही तुम्हाला सांगतो गंमत, महाराष्ट्र सारखं जेवण अख्ख्या भारतात कुठे भेटत
कुठं नाही, खरंच भारी जेवण आहे. महाराष्ट्रातलं जेवण सहा सात दिवसात खाते तर भारी वाटलंय आता.
मला ना बोलायची इच्छा पण होत नाही, मला फक्त जेवायचंय.
खायचे मला पण तेच वाटतंय.
काय अनिकेत जरा फोर्स करतोय.
नाही नाही नको बोलू तू. मस्त जेवण वगैरे करून आपण निघालो आता पुण्याच्या दिशेने. आता झोपूनच जायचा प्र विचार आहे आता.
जागा कधी होता अख्ख्या ट्रिप मध्ये सांग जरा.
गाडीमध्ये अठ्ठेचाळीस तास घालवले आपण. त्या अठ्ठेचाळीस तासातले हा पोरगा मिनिमम वीस सॉरी चाळीस ते बेचाळीस तास झोप एवढा वेळ झोपलाय.
चाळीस तास.
अरे म्हणतो हा मी दमलोय. अरे काय राव, अरे हा रूम मध्ये गेला का पहिले झोपणारा, लेट उठणारा, तर काय बोलायचं.
आजची गुच्ची खावा झोप. आपली ट्रिप आता एंड होतीये. जवळजवळ आता रात्रीचे दोन वाजलेत.
अरे मी दिसला ना असं हा
आपण चोवीसशे किलोमीटर, चोवीसशे परत परत सव्वीसशे किलोमीटरचा प्रवास आपला जवळजवळ संपत आला, संपलाय.
ए पंचवीस
म्हणजे आता आपली सात दिवसाची ट्रिप जवळपास एकदम मस्त आणि कम्फर्टेबल झाली.
टॉप क्लास
एवढं एवढं आपण अठ्ठेचाळीस ते पन्नास तास प्रवास केलाय.
जबरदस्त टॉप क्लास.
किती झाले? पन्नास तास झाले का?
पन्नास तास. पन्नास नाही, हा प्रवास, हा प्रवास झाला गाडीमध्ये,
पन्नास तास जवळजवळ ड्राईव्ह केले. प्रवास,
गाडीमध्ये
गाडीत गाडीत पन्नास
गाडीतला
गाडीत गाडीत गाडी,
तास
प्रवास गाडीतला प्रवास पन्नास तास झालाय. असं कोणाला वाटलंच नाही एवढा मोठा प्रवास झालाय.
कारण हा बेचाळीस तास झोपला होता
झोपलाच होता.
<laughs>
त्यामुळे काय.
नाही.
हे बळच नाव खराब करतं ते.
सर्वात मेन काय झालं?
आपल्या ट्रिपचा ब्लॉग इथेच एंड होते. चला बाय,
बाय बाय.
बाय बाय, नमस्कार, जय श्रीराम.
भेटू परत लवकरच.